Hello hello.
आजा आजा जिंदे शामी आने के तले, आजा जरी वाले नीले आसमाने के तले। आजा आजा जिंदे शामी आने के तले, आजा जरी वाले नीले आसमाने के तले।
माण खटावचे भाग्य विधाते, दुष्काळ संपवून शेतीसाठी मुबलक पाणी उपलब्ध करून देणारे जलनायक म्हणजेच आमदार जयकुमार गोरे भाऊ. आपल्या तडफदार बहुआयामी नेतृत्वातून सामान्य जनतेचे प्रश्न सोडवणारे दिनदुबळ्यांचे कैवारी म्हणजेच जया भाऊ. माण खटाव आणि युवकांच्या विकासाचे ध्येय उराशी बाळगणारे कार्यसम्राट म्हणजेच जया भाऊ यांना कमळाच्या चित्रासमोरील बटण दाबून प्रचंड.
Hello hello.
Hello, आज आपण म्हसवड शहरातल्या भव्य अशा रॅलीसाठी उपस्थित राहिलात. हे थांब जरा. भव्य अशा रॅलीसाठी आपण उपस्थित राहिलात. आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार मानतो. आज आपण भव्य अशा रॅलीसाठी उपस्थित राहिलात. सगळ्यांनी मोठ्या उत्साहामध्ये या म्हसवड शहरामध्ये पदयात्रेमध्ये सहभाग घेऊन या निवडणुकीच्या अनुषंगानं जनतेचे आशीर्वाद आपण सगळ्यांनी मागितले आणि मला या म्हसवड शहरातलं वातावरण बघून मला खात्री आहे, आजपर्यंत जे म्हसवडनं माझ्यावर प्रेम केलं, आपण सगळ्यांनी माझ्यावर प्रेम केलं, त्या प्रेमाचा उच्चांक येणाऱ्या वीस तारखेच्या निवडणुकीमध्ये आपण सगळे म्हसवडकर करून दाखवाल. आणि या शहरातनं वीस तारखेला कमळाच्या पुढचं बटन एवढ्या वेगानं आणि एवढ्या वेळा दाबलं जाईल आणि जे उच्चांकी मतदान होईल ते येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या निवडणुकीतला मानाचा कळस असेल. नाथबाबांचे आशीर्वाद घेऊन आता आपण ही रॅली इथं थांबवतोय. माझी माझ्या सगळ्या सहकारी बांधवांना, भगिनींना विनंती आहे की आता निवडणुकीचे शेवटचे तीन दिवस, तसे औपचारिक दोनच दिवस आता राहिलेले आहेत. आता आपण सगळ्यांनी लोकांच्यात जावं, लोकांना भेटावं, आपली भूमिका लोकांच्या जवळ मांडावी आणि लोकांचे आशीर्वाद आपण मागा मागावेत. रस्त्यावरची लढाई आता घराघरात घेऊन जावा आणि घराघरातल्या माता भगिनींचे, घराघरातल्या बांधवांचे आशीर्वाद भारतीय जनता पक्षासाठी आणि माझ्यासाठी आपण मागावेत अशा पद्धतीची विनंती आपल्या सगळ्या बांधवांना करतो. आणि मला खात्री आहे की आपण छत्रपती शिवाजीचे मावळे आहोत आपण सगळेजण, आणि मावळे मावळ्याचं काम व्यवस्थित पार पाडतील आणि म्हसवड शहरातलं उच्चांकी मतदान तेवीस तारखेला आपण सगळ्यांनी या जगाला दाखवून देऊया, एवढंच या ठिकाणी सांगतो. आणि पुन्हा एकदा आपण सगळेजण या ठिकाणी आलात, आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि आता ही आपली रॅली संपली असं जाहीर करतो.
आमदार जयकुमार गोरे भाऊचा. अरे एक भाऊ, अरे एक भाऊ, अरे बाबा कोण म्हणतं येत नाही. अरे कोण म्हणतंय येत नाही?
वायर वायर घेऊन जा.
आकाश दादा.
तू त्या गाडीतला.
देशात नरेंद्र भाऊ, राज्यात देवा भाऊ आणि माण खटावात फक्त जया भाऊ.
हॅलो हॅलो माईक
नाही पाहिली दिस.
हॅलो हो माईक.